महाराष्ट्रीय खाद्यपरंपरेतील सगळ्यांचा जिव्हाळ्याचा, आवडीचा आणि प्रमुख गोडाचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. त्यात ही पुरणपोळी आंब्याची असेल तर मग तर विचारूच नका, सोन्याहून पिवळं. नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मार्केटमध्ये सध्या विविध प्रकारचे आंबे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत आणि स्वस्त देखील आहेत. शिवाय आता वटपौर्णिमा देखील जवळ आली आहे. मग वटपौर्णिमेला फक्त आंब्याचा नैवेद्य दाखवण्यापेक्षा आंबा पोळीचा नैवेद्य दाखवला तर काय हरकत आहे. शिवाय ही आंब्याची पुरणपोळी आपल्या रेग्युलर पुरणपोळीपेक्षा करायला तर अतिशय सोपी आहेच आहे आणि जितकी पटकन तयार होते ना त्यापेक्षा कितीतरी अधिक ती लवकर फस्तही होते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळी, गोल गरगरीत, पिवळी धमक, टम्म फुगलेली, मऊ लुसलुशीत, स्वादिष्ट आंब्याची शाही पुरणपोळी. हापूस आंब्याची शाही पुरणपोळी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 हापूस आंब्यांचा घट्ट पल्प, 1 वाटी साखर, 1 वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी बारीक रवा आणि पाव वाटी साजूक तूप घ्यायचंय. मी इथे हापूस आंब्याचा वापर केलाय, तुम्ही कोणताही घट्ट रसाचा आणि सुवासिक आंबा वापरू शकता. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला आपण घेतलेला अर्धी वाटी रवा घालायचा आहे आणि हा रवा आपल्याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं एकसारखा भाजत राहायचा आहे. रव्याचा जेव्हा रंग बदलायला सुरुवात होईल ना त्यावेळी त्याचा खमंग असा सुवास दरवळेल. यावेळी आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या रव्याचा रंग बदलला नाहीये परंतु बदलायला सुरुवात झाली आहे आणि सुवासही दरवळायला लागलाय. आता हा रवा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. याच गरम कढईमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. मात्र साजूक तूप घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या गरम कढईमध्ये आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिट ही मिल्क पावडर परतून घ्यायची आहे. आपण आज खावा वापरत नाही आहोत म्हणून आपण मिल्क पावडरचा वापर करतोय. जर आपण गॅस चालू असताना मिल्क पावडर परतली ना तर ती करपते, म्हणून आपण गॅस बंद केला आहे. आपली मिल्क पावडर देखील परतून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया आणि आता रवा आणि मिल्क पावडर आपल्याला दोन्ही थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आपण भाजून घेतलेला रवा घालायचा आहे आणि तो प्रथम आपल्याला 1 मिनिटभर फिरून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित बारीक होईल. यानंतर याच रव्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे आणि तीसुद्धा रव्याबरोबर 1 मिनिटभर फिरून घ्यायची, म्हणजे दोन्ही जिन्नस एकजीव होतील. आपले दोन्ही जिन्नस बारीक झालेत आणि एकजीवसुद्धा झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी दूध घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये आपल्याला हे दोन्ही जिन्नस घालायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. एक प्रकारे आपला हा खवास तयार झाला आहे. आत्ता जरी हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल ना तरी कालांतरानं थंड झाल्यावर ते आणखी थोडंसं घट्ट होणार आहे. आता गॅसवर एक नॉनस्टिक कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आता हे साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला आंब्याचा पल्प घालायचा आहे. आता हा आंब्याचा रस आपल्याला मंद आचेवर एकसारखा उकळी येईपर्यंत परतत राहायचा आहे.
हो, परंतु आपल्याला मंद आचेवरच हा रस परतून घ्यायचा आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही आहे. हे पहा, 5 ते 6 मिनिटांनंतर यातील थोडंसं पाणी आटलेलं आहे आणि त्याला उकळी देखील यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण घेतलेली 1 वाटी साखर घालायची आणि साखरसुद्धा आपल्याला मंद आचेवर वितळेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, आपली साखर पूर्णपणे वितळली आहे. आता साखरेला उकळी येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, 4 ते 5 मिनिटांनंतर या मिश्रणाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण रवा आणि मिल्क पावडर यापासून तयार केलेला खवा यामध्ये घालायचा आहे आणि हा खवा देखील आपल्याला मंद आचेवर या मिश्रणामध्ये मिक्स होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आता मात्र मिश्रण हलवायचं अजिबात थांबायचं नाहीये,
नाहीतर मिश्रण कढईला चिकटून ते करपण्याची शक्यता आहे.
हे पहा, जवळजवळ 10 ते 12 मिनिटांनंतर आपला खवा या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि तो घट्ट देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जवळजवळ 20 मिनिटांनंतर या मिश्रणानं कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. याचा गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सरते शेवटी साजूक तूप घातलं ना तर मिश्रणाला चकाकी तर येतेच आणि पुरण चविष्ट होतं. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं एकसारखं परतून घेतल्यानंतर हे पहा, आपल्या मिश्रणाचा आता घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. म्हणजे आपलं एक प्रकारे पुरणपोळीचं पुरण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण पूर्णपणे थंड होतं आहे तोपर्यंत हे पहा, इथे मी अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतले, त्यात मी बदाम, काजू आणि अक्रोड घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, त्याची बारीक अशी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं पुरण थंड झालेलं आहे. आता तुपाच्या हातानं हे पहा, हे पुरण आपल्याला अशा पद्धतीनं थोडं पसरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण तयार केलेली ड्रायफ्रूट्सची पावडर हळूहळू घालायची आहे आणि यामध्ये मिक्स करत राहायची आहे. आपल्याला एकदम पावडर घालायची नाही आहे, जसजशी गरज पडेल ना तसतशी पावडर यामध्ये घालायची आहे आणि या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, मी सगळीच्या सगळी पावडर वापरली आहे. आपल्या पुरणाचा आता घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपण पुरणपोळीसाठी लागणारी कणिक आता मळायला घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी चाळलेला मैदा आणि 1 वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून डाळीचं पीठ देखील घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. अगदी चिमूटभर हळद देखील घालायची आहे, यामुळे पोळ्या अगदी पिवळ्या धम्मक दिसतात. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये हळूहळू पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी एकदम घालायचं नाही आहे, हळूहळू घालायचं आहे. हे पहा, आपली पुरणपोळीसाठीची कणिक मळून झाली आहे. ही कणिक मी खूप घट्टसुद्धा ठेवलेली नाही आणि खूप सैलसुद्धा केलेली नाही आहे.
आता सरते शेवटी कणकेवर 1 चमचा तेल घालायचे आणि ही कणिक पुन्हा एकदा आपल्याला 1 मिनिटभर मळून घ्यायची आहे. आता कणकेवर झाकण ठेवून ही कणिक आपल्याला 10 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण लगेचच पुरणपोळ्या तयार करायला सुरुवात करूया. आता आपण रेग्युलर पुरणपोळ्या लाटतो ना त्याप्रमाणेच हे पहा कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याची पारी तयार करायची आहे, म्हणजे कणकेची खोलगट वाटी तयार करायची आहे. आणि या वाटीमध्ये आपल्याला कणकेपेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि मग पारीमध्ये घालायचा आहे. असं केल्यानं काय होतं, लाटताना कणकेला पुरण चिकटत नाही आणि आपली पोळी फाटत नाही. पुरणाचा गोळा पूर्णपणे भरून झाल्यानंतर पारी आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे. जर टोकाशी कणिक थोडी जास्त झाली असेल ना तर ती काढून बाजूला ठेवून द्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपण कणकेमध्ये अगदी चिमूटभर हळद घातली आहे, पण आपली कणिक पहा कशी पिवळी धम्मक दिसते. पारी पूर्णपणे बंद केल्यानंतर हा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये अशा पद्धतीने घोळवून घ्यायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीने तो हातावर आपल्याला थोडासा गोलसर करून घ्यायचा, थापून घ्यायचा आहे. असं केल्यानं पुरणपोळीला अगदी काठापर्यंत सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आता पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि रेग्युलर पोळीप्रमाणे आपल्याला ही पुरणपोळी लाटण्याच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं लाटायला सुरुवात करायची आहे.
सुरुवातीला पोळी मधून लाटायची आहे, नंतर मात्र ती आपल्याला कडेकडेनं लाटायची आहे. आणि पोळी लाटताना पीठ लावायला मागे पुढे पाहायचं नाही, जेवढं आवश्यक असेल तेवढं पीठ लावायचं, नंतर आपण हे पीठ पुसूनच काढणार आहोत. शक्यतो पोळी लाटताना तांदळाच्या पिठाचा वापर केला तर पोळी सरसर सरसर लाटली जाते, परंतु हे पहा इथे आपण गव्हाच्या पिठाचा वापर करतोय तरीसुद्धा आपली पोळी कशी सरसर लाटली जाते पहा. आपली पहिली पुरणपोळी लाटून झाली. आता एका स्वच्छ सुती कापडानं या पोळीवरील सगळं पीठ आपल्याला अशा पद्धतीनं पुसून काढायचं आहे आणि गरम तव्यावर ही पोळी आपल्याला अलगदपणे ठेवायची आहे. पुरणपोळी तव्यावर घातल्यानंतर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि हे पहा नंतर जेव्हा पोळीला अशा प्रकारे बबल्स यायला सुरुवात होईल ना त्यावेळी आपल्याला ही पोळी उलटून घ्यायची आहे. पाहताय ना आपली पुरणपोळी कशी टम्म फुगती येते आणि किती पिवळी धम्मक सुद्धा दिसते पहा. पुरणपोळी टम्म फुगल्यानंतर आता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. पोळीवर अशा प्रकारे 1 चमचा साजूक तूप सोडायचे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पोळी आपल्याला उलट करून घ्यायची आहे. आता ही पुरणपोळी आपल्याला दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून मध्यम आचेवर शेकून घ्यायची आहे. आपण आज आंब्याची शाही पुरणपोळी करतोय म्हणून ड्रायफ्रूटचा वापर केलाय, परंतु जर तुम्हाला ड्रायफ्रूटचा वापर करायचा नसेल ना तर पुरण मिळून येण्यासाठी म्हणजे घट्ट होण्यासाठी त्यामध्ये तुम्ही फुटाणा डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ म्हणजेच भाजकी डाळसुद्धा वापरू शकता. पुरणपोळी शेकत असताना एखाद्या वेळी ती कुठून तरी फुटते आणि मग हवा बाहेर पडली की मग आपली पुरणपोळी फुगत नाही. अशा वेळी काय करायचं, हे पहा अशा पद्धतीनं ज्या जागी पोळी फुटली ना त्या जागी उलटणं किंवा लाटणं अशा पद्धतीनं दाबून ठेवायचं, म्हणजे हवा बाहेर पडत नाही आणि आपली पुरणपोळी हे पहा अशा पद्धतीनं टम्म फुगते.
सगळ्या पुरणपोळ्या आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीनं शेकून घ्यायच्यात. एवढ्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराच्या जवळपास आपल्या 6 आंब्याच्या पुरणपोळ्या तयार झाल्यात. यातील एक पुरणपोळी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पहा बरं, आपलं आंब्याचं पुरण पोळीच्या आतमध्ये सगळीकडे कसं एकसारखं आणि अगदी शेवटपर्यंत पसरलं गेलं ते, आणि पुरणही अगदी भरपूर दिसतंय आणि रंग तर पहा कसा आंब्यासारखा आलाय. याआधी सुद्धा आपण आंबा स्पेशल रेसिपींमध्ये आंब्याचा शिरा, आंब्याची पोळी, आंब्याचं सांदण, आंब्याचा केक या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा.
तुम्ही सुद्धा या आंब्याच्या सीझनमध्ये किंवा येणाऱ्या वटपौर्णिमेला अशा पद्धतीनं आंब्याची शाही पुरणपोळी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.